डोंबिवली उपशहर प्रमुख गोरखनाथ बाळा म्हात्रे व अनमोल म्हात्रे यांच्या संयोजनाने मोफत कर्करोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले यामध्ये ब्रेस्ट कॅन्सर ओरल कॅन्सर सर्विकल कॅन्सरची तपासणी करण्यात आली बहुसंख्य महिला व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला आज दिनांक दहा मे रोजी महाराष्ट्र शासनतर्फे के डी डि, के डी एम सी अंतर्गत महाराष्ट्र नागरी आरोग्य केंद्र येथे कर्करोग निदान शिबिर आयोजित केली आहे या शिबिरासाठी माननीय आयुक्त अभिनव गोयल सर आमचे एम ओ एच मॅडम डॉक्टर दीपा शुक्ला मॅम आणि सात रोग आणि एन सी डी अधिकारी डॉक्टर प्रतिभा पान पाटील आणि इकडे कॅन्सर मोबाईल व्हॅन इकडे उपलब्ध करण्याकरता डॉ था, सिव्हिल हॉस्पिटलचे ठाणे सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर सर्जन डॉक्टर कैलाश पवार सर यांच्या सहवासाने आणि इकडे फक्त डोंबिवली पश्चिम नाही तर डोंबिवली पूर्वपासून पण आल्यात इकडे येणारे आमच्या केंद्राचे स्टाफ नर्स आणि प्लस आशा वर्कर आणि डोंबिवली पूर्व पासून पण येणारे आहेत त्यांच्याही त्या तिकडच्या आपण नागरी आरोग्य के केंद्राचे स्टाफ नर्स आणि आशा वर्करनी त्यांच्या एरियातले सस्पेक्टेड कर्करोग पेशंट इकडे घेऊन आले आहेत आणि ते तपासणी करत आहेत या तपासणीसाठी सिव्हिल सर्जन्स ठाण्यावरून आले आहेत एक डॉक्टर गायनेकोलॉजी आलेले आहेत डॉक्टर श्रीराम जाधव सर डेंटल सर्जन आहे तिथे उपलब्ध आहे या काही पेशंट आतापर्यंत एकच सस्पेक्टेड आहे त्यांना आम्ही पुढे रेफर केलेलं आहे